Hi everyone, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कोबीपासून असा एक भन्नाट पदार्थ बनवणार आहोत की तो हेल्दी तर असेलच, पण तो अगदी एक ते दोन चमचे तेलामध्ये आपण करणार आहोत. हा पदार्थ मोठ्यांना सुद्धा हा पदार्थ खूप आवडेल, कारण त्यामध्ये कमी तेलामध्ये असा बनवणार आहोत. जे कोबी खात नसतील तर ते सुद्धा ही कोबी आवडीने खातील अशी मी गॅरंटीने सांगते. चला तर मग, तर याचे मी असे हे या प्रकारे, तर हे पहा इथेही अशा किसणी येते, तर आपण यावर हा कोबी किसून घेणार आहेत. तर हे पहा आपली इथे ही कोबी बारीक करून झालेली आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ते तिखट हवं त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आलं घेतलं आहे आणि हे लसूण घेतलेलं आहे. तर हे मी असं दरदरीत वाटून घेते. तर हे पहा इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे. आता हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं तुम्हाला किती तिखट हवं त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण या कोबीमध्ये हे सर्व जिन्नस टाकून घेऊया. आता इथे कोबीला खूप पाणी सुटतं म्हणून आपल्याला खूप जास्त वेळ न दवडता आता यामध्ये हे सर्व मसाले आणि हे टाकून घ्या. तर आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं हे मी वाटण टाकून घेतलेलं आहे. मी इथे हिरवी मिरची कमी घातलेली आहे कारण मला लाल तिखट इथे घालायचा होता म्हणून. आता इथे मी हे एक चमचा लाल तिखट घातले, थोडीशी हळद, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता इथे खूप सारी कोथिंबीर घाला, तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर जास्तच घाला. आता हे आपल्याला हेल्दी बनवायचं आहे, तर मग आपण काय करणार आहे, तर आपण इथे यामध्ये ज्वारीचं पीठ घालणार आहे. तर मी इथे हे एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे.
त्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ घालते. आता आपलं हे पीठ आणि हे मसाले सर्व आपण मिक्स करून घेऊया. तर ह्या आपण यामध्ये थोडंसं बेसन घालणार आहेत, पण हे छान मळून घेतल्यावर जेवढं लागेल तेवढंच बेसन घालणार आहेत, कारण आपण मीठ घाती यामध्येच मळून घेऊन आपलं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये खूप सारे तीळ सुद्धा तुम्ही घाला, म्हणजे हे एकदम अगदी थोडं बेसन घालतीये. हे पहा, तुम्ही पाहू शकता. म्हणजे मी यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घातलेलं आहे. तर आता यामध्ये जर मला बेसन लागलं तर मी घालणार आहे, पण मला गरज वाटत नाही. बघा, अजिबात पाणी वापरलेलं नाहीये. आता यामध्ये मी तर हे पहा, आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी अगदी थोडंसं दोन ते तीन थेंब तेल घातलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल अगदी दीड ते दोन चमच्यामध्ये तेलामध्ये कोणती रेसिपी होते का? पण हो, खरंच मी इथे अगदी, आणि तो चमचा म्हणजे आपला टीस्पूनच आहे, टेबलस्पून नाहीये. चला तर आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता जास्त वेळ न दवडता आपण हे प्लेटमध्ये लावून घेऊया. तर हे पहा, इथे मी अशी प्लेट घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडं पिठाला लावलेलं होतं आणि अर्धा चमचा तेल मी इथे प्लेटला लावलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे जे मिश्रण आहे ते यावर तेल लावून झाल्यावर आपण त्यावर असे थोडेसे तीळ घालणार आहेत. म्हणजे हे पहा, आता आपण हे असं टाकून घेऊया आणि हे असं थापून घेऊया. आपली ही या कोबीपासनं कोणती अशी भन्नाट रेसिपी बनत आहे. तर हे पहा, असं हे थापून घेऊया आणि आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता यावर आपल्याला तीळ सोडून घ्यायचे आहेत. असे तीळ टाकून घ्या. आपण आपल्या मिश्रणामध्ये सुद्धा ते तीळ घातलेले आहेत आणि खाली सुद्धा टाकलेले आहेत. तर तिळाने याच्या यामध्ये तुम्ही काळे तीळ सुद्धा वापरू शकता, पण या पिठावर पांढरं. तर हे पहा, इथे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये आता ही प्लेट ठेवूया आणि अगदी दहा मिनिटं वाफ घेऊया आणि झाकण ठेवूया.
तर ही पहा आपली वडी तयार झालेली आहे. बंद करूया. तर हे पहा आपली सुरी एकदम क्लीन आणि क्लिअर निघते, म्हणजे आपली वडी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करूया. तर ही पहा आपली अशी पौष्टिक अशी ही वडी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे, म्हणजे थंड केल्यावर ही आपोआप प्लेटला अशी सुटली जाते. हे पाहू शकता तुम्ही. आता याच्या तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये अशा वडी तुम्ही कट करून घेऊ शकता. हे पहा, टिफिनसाठी, मॉर्निंग ब्रेकफास्टसाठी आणि इव्हिनिंग स्नॅक्ससाठी ही रेसिपी खूपच हेल्दी आहे. अजिबात तेल म्हणजे अगदी कमी तेलामध्ये होणारी ही अशी रेसिपी आहे. व्हिडिओ म्हणून म्हटलं मी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला यामध्ये काय काय टिप्स दिलेल्या आहेत आणि ट्रिक्स वापरल्या आहेत त्या तुम्हाला कळून येतील. तर आहेत तर ही पहा आपण ह्या कट केलेल्या वड्यांमध्ये ही वडी बघा किती छान तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तुम्हीही अशीच टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा पहा. तर हे पहा, आता आपण मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे की मी अगदी दो दीड ते दोन चमचे तेलाचा वापर करणार आहे. तर हे पहा, इथे मी एक चमचा तेल घातलेलं आहे. आपण अगदी दीड चमचा तेल वापरलेलं आहे. मी पिठाला लावायला फक्त दोन ते तीन थेंब असं तेल घेतलेलं आणि अर्धा चमचा आपल्याला तेल प्लेटला लावायला लागलेला असेल. तर आता इथे मी एक चमचा तेल वापरलेला आहे. तर यामध्ये तर यामध्ये आता हिंग घालूया, जिरं घालूया, मोहरी, हे छान तडतडलं की यामध्ये आपण खूप सारा कढीपत्ता घालूया. यामध्ये आपण थोडेसे तीळ सुद्धा घालूया, याने आपल्या वडीला छान टेस्ट येईल आणि चव सुद्धा छान येते. पण जी झालेली वडी आहे ती आपण यामध्ये घालूया. हे पहा, तर अशा प्रकारे हा नाश्ता तुम्ही बनवून पहा. ही पूर्ण फ्राय करायची गरज नाहीये. हे पहा, तुम्ही पाहू शकता आपला नाश्ता अगदी दीड ते दोन चमचे तेलामध्ये तयार झालेला आहे की नाही हे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि वडी सुद्धा किती छान झालेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. तुम्ही यामध्ये मसाला सुद्धा घालू शकता, म्हणजे चाट मसाल्याने याची टेस्ट सुद्धा वाढते. तुम्ही चाट मसाला घालू शकता. हे पहा, दीड ते दोन चमचा तेलामध्ये आपल्याला अशी ही भन्नाट कोबीची रेसिपी तयार झालेली आहे आणि ती सुद्धा खूप पौष्टिक आहे. चला तर मग ही सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही पहा आपली वडी तयार झालेली आहे. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग अशाच नवीन व्हिडिओसहित पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.